शामरावनगर येथे असलेल्या शाहू कॉलनीमधील हॉटेल गिरिजा समोरील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने छापा टाकून कारवाई केली आणि या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या चौघांवर कारवाई करत 1,42,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई करण्यात आली. तौफिक अल्लाबक्ष पिंपरी वयवर्ष 35, बबलू मोहम्मद सय्यद वयवर्ष 31, मोहसिन मुसा शेख वयवर्ष 35 आणि सलीम राहुल शेख वयवर्ष 32 अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. SANGLI शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले आहेत आणि त्यानुसार SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी योगेश सटाले हे शामरावनगर परिसरात शुक्रवारी रात्री पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी शाहू कॉलनीमधील हॉटेल गिरिजा समोरील पत्र्याच्या शेडमध्ये संशयित तिघेजण तीन पानी जुगार खेळत असल्याचं निदर्शनास आलं आणि यावेळी तातडीने पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून चौघांना ताब्यात घेतलं. या ठिकाणाहून रोख रक्कम, 30,000 रुपयांचं मोबाईल, दुचाकी, एक कार असा एकूण 1,42,000चा मुद्देमाल जप्त केला आणि यावेळी चौघांविरोधात कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Shamraonagar.